नमस्कार मैत्रिणींनो, आपलं स्वागत आहे manachi mejwani या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनेलवर. सर्वात आधी थोडा उशिरा व्हिडिओ अपलोड झाला याबद्दल मनापासून माफी, पण तुमच्यासाठी नेहमीप्रमाणे काहीतरी खास, स्वादिष्ट आणि प्रेमाने बनवलेली रेसिपी घेऊन आले आहे. आज आपण बनवणार आहोत एक धमाकेदार रेसिपी, ते म्हणजे prawn biryani अर्थात kolambi biryani. फक्त मनाच्या मेजवानीवर. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रॉन्स बिर्याणीसाठी लागणारं साहित्य आहे हळद मीठ लावून घेतलेले प्रॉन्स, बटाटे, आलं लसूणची पेस्ट, अर्धी वाटी दही, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, बिर्याणी मसाला, धना पावडर, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ, खडा गरम मसाला, कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून घेतलेला, उभा चिरलेला कांदा आणि टमाटा आणि भिजवून घेतलेले बासमती तांदूळ.
एक मिनिट. चला तर आपण आता करूया prawn biryani. त्याच्यासाठी मी ते एक टोप ठेवला आहे. आता मी ते गॅस ऑन करून घेते. तर टोप चांगला तापू द्या. टोप चांगला तापला त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. आता इथे बऱ्यापैकी टोप तापलेला आहे. आता इथे मी तेल टाकून घेते. तुमच्या अंदाजाने तुम्ही तेल टाका. चला आता तेल चांगलं तापलंय तर आपण त्याच्यामध्ये बटाटे घालून घेऊया. तर तुम्ही म्हणणार prawn biryani बोलल्या आणि बटाटा कसे टाकतात, तर माझ्या मुलांना बटाटे आवडतात बिर्याणीमधले, म्हणून मी टाकत. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही ते नाही टाकले तरी चालते. आता हे बटाटे आपण चांगले लालसर होईपर्यंत तळून घेऊया. आता पाहू शकता इथे तुम्ही बटाटे चांगले खरपूस तळले गेले. आता आपण ते सर्व बटाटे काढून घेऊया. आता आपण त्याच तेलामध्ये कांदा टाकूया तळायला. इथे मी सर्व कांदा टाकते, पूर्ण लाल होईपर्यंत तळायचं आहे. 5 ते 6 कांदे घ्या, उभे पातळ काप करून त्याचे. मोठे असतील तर 4 घ्या, मीडियम असतील तर 5 ते 6 कांदे घ्या.
आता कांदा लाल होतोय तोपर्यंत आपण भात करून घेऊ. तर भातासाठी इथे मी पाऊण टोप पाणी ठेवलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे मी काही खडे गरम मसाले टाकते. त्याच्यामध्ये आहे चक्रीफूल, 4-5 लवंगा, 2 दालचिनीचे तुकडे, 4 हिरवी वेलची, 1 मोठी वेलची, 1 चमचा शहाजिरा आणि 2 तेजपत्त्याची पान. आता हे पाणी उकळायला ठेवूया आपण. आता हे पाणी उकळत असतानाच आपण मीठ टाकून घेऊया. मीठ थोडं जास्तच टाकायचं, कारण ते पाणी पूर्ण आपण गाळून घेणार आहे, नाहीतर भाताला काही चव लागणार नाही. आणि ते अर्धा लिंबू पिळून घ्यायचा, त्याच्यामुळे भात पांढरा शुभ्र होतो. हा लिंबू टाकून द्यायच्यातच, नंतर तुम्ही पाणी उकळल्यावर काढू शकता. आता हे पाणी उकळण्यासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. आता इथे पाणी चांगलं उकळलंय, त्याचा पूर्ण गरम मसाल्याचा अर्क त्याच्यामध्ये उतरलेला आहे. आता आपण हे खडे गरम मसाले काढून घेऊ, कारण कोणाकोणाला आवडत नाही, दाताखाली आले आहे, म्हणून आपण हे सर्व काढून घेऊया. चला आता पाणी उकळले चांगलं, त्याच्यामध्ये आपण हे तांदूळ घेऊ, धुवून ठेवलेले टाकून देऊ. हे मी एका तासापूर्वीच भिजत घातले होते, कारण ते तांदूळ जरा भिजले की चांगलं भात फुलला जातो, म्हणून मी आता हे तांदूळ सर्व याच्यामध्ये टाकून घेते. आणि ह्याला थोडंसं हलवून घ्यायचं आणि 80% फक्त तांदूळ शिजवायचे आहे, कारण जास्त शिजवला तर पूर्ण त्याचा भाताचा गिचका होऊन जाईल. तर तुम्ही फक्त 80% शिजवा. आता आपण हा भात शिजून देऊ. आता एका गॅसवर भात शिजत आहे तोपर्यंत आपण प्रॉन्सची पुढची तयारी करूया. आता इथे बघू शकता तुम्ही कांदा चांगला लाल झालाय. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. आलं, लसूण आणि मिरची यांची मी पेस्ट करून घेतली. ही पेस्ट चांगली परतून घेऊया, त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. आपलं आता अद्रक लसूण छान परतून झालंय, त्याचा कच्चेपणा पूर्ण गेलाय. आता याच्यामध्ये आपण 3 ते 4 टमाटे चिरून टाकलेत, ते चांगले नरम होऊपर्यंत आपण त्याला परतून घेऊया. आता इथे बघा तुम्ही टमाटा चांगला शिजला गेलाय. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकूया. त्याच्यामध्ये मी टाकते 2 चमचे तिखा लाल, 2 चमचे धना पावडर, 2 चमचे बिर्याणी मसाला, 1 मोठा चमचा रंगासाठी काश्मीरी मिरची आणि 1 चमचा आपला गरम मसाला, 1 चमचा हळद, ते सर्व मसाले चांगले मिक्स करून घेऊया आपण. आता हे मसाला तळायला लागणार नाही याची काळजी घ्या. याच्यात थोडंसं पाणी टाका, म्हणजे मसाले करपणार नाहीत, तर ते चांगले भाजले जातील. आता इथे मी अर्धी वाटी फेटलेलं दही टाकत आहे आणि ते सर्व आता एकजीव करूया. आता आपला मसाला बघा चांगला परतून झालाय. तिथे आता आपण कोथिंबीर आणि पुदिन्याची काही बारीक चिरून पानं टाकूया, चांगले एकजीव करूया. आता याच्यामध्येच आपण मी ते एक बाउल कोळंबी घेतली आहे, ती टाकणार आहे. तुम्हाला फक्त कोळंबी टाकायची असेल तर टाकू शकता, पण मी ते कोळंबी आणि बटाटा मिक्स करणार आहे. आता ह्याच्यासाठी मी 0.75 किलो तांदूळ घेतले, कारण मी बटाटा ॲड केला त्याच्यामध्ये, म्हणून मला तांदूळ जास्त लागणार आहे, म्हणून मी 0.75 किलो तांदूळ घेतले. तुम्ही इथे अर्धा किलोही तांदूळ घेऊ शकता, फक्त जर कोळंबी असेल तर. कोळंबी नसेल, बटाटे असतील तर जरा तांदूळ जास्त लागणार. कोळंबी साधारण एक बाउल एवढी होती आणि 3 ते 4 बटाटे होते. साधारण अर्धा किलो इतकी कोळंबी होती. आता हे सगळं एकजीव होऊ द्या आणि आता फक्त चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आपण आणि याला आता झाकून ठेवूया कमी आचेवर. हे बघा, आता बऱ्यापैकी भात शिजलेला आहे, तो पाहू शकता. हा असा अर्धा कच्चा राहिला पाहिजे, म्हणजे 80% थोडंसं कसर त्याची राहिली पाहिजे, ती त्या बिर्याणीमध्ये शिजून जाईल. आता आपण हे तांदूळ सगळे गाळून घेऊया. आता मी गॅस ऑन करून इथे पाहू शकता मी जाड बुडाचा तवा ठेवला आहे, त्याच्यावरती हा कोळंबीचा टोप ठेवून दिलाय, म्हणजे खाली करपणार नाही. आता आपण ह्याच्यावर तांदूळ घालून घेऊया. ह्यातलं मी सगळं पाणी काढून घेतलंय. तर आपण तांदूळ सगळे पूर्ण बिर्याणीवर टाकून घेऊया. पसरून घ्या व्यवस्थित, वाफ सांभाळून जरा. आता ही भाताची आपण एक लेअर टाकून घेतली, त्याच्यावरती एक चमचा आपण तूप टाकूया, म्हणजे तांदूळ चांगला फुलून येईल. त्याच्यावर आता थोडे आपण फूड कलर असतात ते फूड कलर टाका, केसर असेल तर केसरही टाकू शकता. इकडे माझ्याकडे ऑरेंज होता आणि येलो होता म्हणून मी 2 कलर टाकते, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. आता ह्याच्यावर आपण राहिलेला तांदूळ टाकून देऊ.
इथे पाहू शकता तुम्ही, आता मी दुसरी लेअर टाकले भाताची. आता हा उरलेला कलर आहे तो आपण टाकून देऊ आणि वरतून थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं टाकून देऊ. आणि त्याच्यावरती आता एक चमचा तूप टाकूया आणि याला छानसं झाकून ठेवूया. आता आपण वाफ जाणार नाही याची काळजी घ्यावी मात्र. तर त्याच्यासाठी मी इथे एक पेपर ठेवला आहे, त्याच्यावर आता मी झाकण ठेवणार आहे. तर तुम्ही जड काही वस्तू त्याच्यावर ठेवू शकता, कोणताही पेपर, न्यूजपेपरही चालेल, जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही ठेवा, म्हणजे वाफ जाणार नाही. त्याच्यावर एखादी जड वस्तू ठेवून देऊया आणि अर्धा ताससाठी सोडून देऊया. आता आपण पाहूया आपली बिर्याणी तयार झाली की नाही ती. ही बघा, आपली आता बिर्याणी तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि अर्ध्या तासाने प्लेटिंग करूया, म्हणजे भात पूर्ण फुलून येईल.